नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण दोडक्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या बनवतो. सुकी भाजी, भरलेलं दोडकं, दोडक्याचा पराठा असे वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर आज आपण दोड दोडक्याचा ठेचा किंवा दोडक्याची चटणी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही चटणी तयार केलेली आहे. दोडक्याची चटणी किंवा दोडक्याचा ठेचा करण्यासाठी मी चार छोटे कवळी, एकदम कवळी देशी दोडके घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा तीळ, शेंगदाणे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक टोमॅटो, एक कांदा घेतलेला आहे. आता हे डो दोडक्याच्या शिरा पण आपण वापरायच्या आहेत. हे सर्व मी बारीक चिरून घेते. दोडक्याची चटणी किंवा ठेचा करण्यासाठी मी देशी दोडके घेतले होते, एकदम कोवळी दोडके घेतले होते. त्याचे शिरा पण काढून घेतलेले आहेत, ते पण स्वच्छ धुवून ते पण मी ह्या चटणीमध्ये वापरणार आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरची चिरून घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या, तीळ. तर थोडीशी कढीपत्त्याची पानं घेते, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि आलं आलं घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य भाजून घेते. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवले. दोडक्याची चटणी किंवा ठेचा करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी दोडका, टोमॅटो, कांदा, हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, दोडक्याच्या शिरा हे सर्व लालसर होईपर्यंत भाजून घेते. हे थोडेसे भाजत आल्यावर आपण बाजूला काढून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे आणि तीळ भाजून घेऊयात किंवा ह्याच्यामध्ये घातलं तरी चालतंय. कांदा, टोमॅटो, दोड दोडक्या दोडका आपण बारीक चिरलेला दोडका, दोडक्यांची शिरा, लस, मिरची, कढीपत्ता सर्व आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्येच मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत. तीळ, शेंगदाणे, लसूण आणि आलं ह्यामध्येच घालते किंवा वेगळं भाजून घेतलं तरी चालतंय. मी ह्यामध्ये सर्व मिक्स करून भाजून घेते. आता ह्यामध्येच थोडेसे जिरे टाकते. एक चमचा जिरे टाकते, म्हणजे सर्व व्यवस्थित भाजले जातील. अजून एक दोन मिनटं भाजून घेऊया.
सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. त्यानंतर हे सर्व साहित्य एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर आपण चटणी करून घेऊया. तर भाजलेलं सर्व साहित्य आपण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे गार करण्यासाठी. आता हे गार झाल्यावर आपण दोडक्याचा ठेचा किंवा चटणी करून घेऊयात. खलबत्त्यात कुटून घेऊयात किंवा मिक्सरमध्येही करून घेतलं तरी चालतंय. मी मिक्सरमध्ये करून घेणार आहे. साठी आपण टोमॅटो, शेंगदाणे, आलं, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, दोडका सर्व भाजून घेतलेला आहे. आता हे गार झाले, गार करण्यासाठी ठेवलं होतं. आता गार झालेलं आहे. हे आपण मिक्सरमधून चटणी करून घेऊया. जास्त फिरवायचं नाही, म्हणजे एकदम जास्त पातळ करायचं नाही. थोडंसं दोडका तोंड दाताखाली आलं पाहिजे त्या प्र तसं केलं पाहिजे. त्या प्रमाणात आपण ही चटणी करून घ्यायची. दोडक्याची चटणी करण्यासाठी आपण सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, आता हे सर्व घालून मी मिक्सरमधून बारीक वाटून घेते. जास्त बारीक करायचं नाही, आपल्या दाताखाली आलं पाहिजे असं आपण ही चटणी करून घेणार आहे. दोडक्याची चटणी तयार झालेली आहे. आपण मिक्सरचं बटन चालू बंद करत हे चटणी आपण करून घेतलेली आहे. जास्त बारीक झालेली नाही. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. दोडक्याची चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.